जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे आपला शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसात इथं बघून जा सगळे आपली ढोरं वगैरे. शेवटचा निरोप घेतोय मी, खूप दिवसानंतर आता ह्याला भेटणार आहे. हा लांगडे आपला, इथं देव आहेत आपला, वड आहे. आणि इकडे सगळे आहेत बघा. ए होटा, हॅलो, काय रे? तर अशी आजची सगळ्यांची भेट, आज सगळ्यांना भेटून झाला आहे. आणि आता मेन महत्त्वाचा विषय आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या ज्या पाडा आता झाला त्याचं नाव काय आहे, काय ठेवणार आहे मी नाव त्याचं. तर आपल्याला जास्त कमेंट आल्या होत्या, त्या मी नंतर सांगतो, नाव ठेवल्याच्या नंतर सांगतो काय नाव ठेवलं ते. पुढं व्हिडिओ पूर्ण बघा. हा बघा, दूध पितंय बा. दूध काढला? इकडे बघ, इकडे. तुझं आज मी नाव ठेवतोय बाबा. कान कर. रायबा, याचं नाव रायबा. बाबा फाटी फोडते. बाबांनी बघा मंडप उंच केलं, भरपूर खाली आला होता. हे भोपलं वगैरे आता मोठं होणार आहेत म्हणून कारले वगैरे जास्त झाले. पडवल बघा माझ्या एवढा झाला एक. हो का?
काय नाही ते.
तर मित्रांनो, पाड्याचं नाव आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. रायबा नाव ठेवलं आहे का ते पण सांगू, कारण की रायबा नावावरती खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की रायबा नाव चांगलं आहे. मी 3 ऑप्शन दिलं होतं, त्याच्यामध्ये रायबावरती कमेंट जास्त आल्या, व्हॉट्सअपला पण आणि आपल्या ह्याच्यावरती यूट्यूब चॅनलवरती पण कमेंट आल्या होत्या. तर म्हणून रायबा नाव ठेवलं आहे आणि खूप चांगलं नाव आहे रायबा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. अजून तुम्हाला काय माझ्याकडनं अपेक्षा असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. Bye bye, tata.